नमस्कार मंडळी, मी pranali wairkar. ammi malvani या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, चला मी आता आली तर मला काजी तरी बघायला मिळतात आहे, उशिरा आली तरी पण. हे बघा, हे छोटेसे बोंडू आहेत. हे आमचं किनळीतलं परड आहे, किनळीतलं. हे बघा,
हे बघा,
हे बघा काजू.
नाही, हे पण आहे अजून खालती वर.
हे बघा, आता असे हे काजी मुरडले जातात. हे बघा, चला मला बरेच वर्षांनी, 5-6 वर्षांनी मी आता काजू मुरडायला आली आहे मंडळी. तर माझा व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा. गावचे व्हिडिओ थोडं थोडं थोडंसं मला जमेल तसं मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, आम्ही हे असे मुंबईला बोंडू खायला हे करतो, विकत आणतो आणि खातो. आणि ते गावी बघा असं झालेले सगळे दाखवणार. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे म्हणतात ना मंडळी, कोकण आपलोच असा. येवा काजू बोंडू रतांबे खाव. हे बघा मंडळी, हे किनळीतल्या परड्यातले आम्ही काजी काढायला आलेलो. पूर्वी कसं आपली गडा घेतली का एकटं आपलं काजीत जायची. कधी कोणत्या वर्षी मी नाही आली असं नाही, फक्त एका आजारपणामुळे मला 6 वर्ष गावी मेमध्ये येता आलं नाही. पण आता आपली हौस पूर्ण करून घेते. जेवढे दिवस होती तेवढे दिवस हौस पूर्ण करून घेतली. आणि भाच्यांमुळे थोडंसं असं छान वाटलं गावी राहायला. तर हे बघा सर्व काजी आपण मुरडूया. काय जरा तो उगाच पाठवला यांच्याकडे. छोटा अजून एक होता स्टँड, त्याला काही स्क्रूची गरज नव्हती, तो असाच होता. हे बघा मंडळी, मी बोंडू काढते, काजू आणि बोंडू बाजूला करते. हे मला आपले आता शेवटचे बोंडू मिळाले आहेत. हे बघा असं मुरडायला. या मंडळी, कोकण आपलोच असा. हे बघा, हे बघा कसं करताय. हे माझे भाचे आहेत, भावाची मुलं, एक नंबर मस्तीखोर असत. हा हे बघा, आतेबरोबर बघा कशी बसली आहेत. 5-6 वर्षांनी आते गावात गेली आहे काजू मुरडू.
हे बघा,
हे बघा मंडळी, या किनळीच्या पड्ड्यामध्ये तर छोटेसे आंब्याचं झाड आहे बघा. मस्त लागतात हे आंबे, छोटे आहेत पण खूप गोड लागतात. हे बघा, एकदम छोटंसं आंबा आहे बघा, खूप गोड लागतात. पिकलेले नाही आहेत आता, नाही तर दाखवलं असतं.
हे बघा, हे बघ, मस्त गोड आंबा आहे हा. छोटासा झाड आहे पण ह्याला घोटल्याचा आंबा म्हणतात, घोटल्याचा आंबा. हे बघा, दाखवते तुम्हाला असं. हे बघा, असा आंबा असतो छोटासा पिकल्यावरती. हे बघा, हे आमचं किनळीचं परड आहे. हे बघा अननसाचं झाड, अननस लागलेत. जूनपर्यंत हे होऊन जातात अननस. हे बघा मंडळी, केसरचे आंबे. हे बघा, इथे एक अजून परड आहे, तिथे हे असे आंबे लागले आहेत.
हे बघा इथे इथे इथे, इथे.
हे बघा, केसर केसर आंबा.
हे हा बघा मंडळी, हा बघा मी प्रियांश.
हे बघा, ही आमची भाचे बघा कसे करतात आहेत.
बघा मंडळी, मालवणी माणसं कसे करतात.
<laughs>